दिनांक तीस डिसेंबर रोजी सकाळी साडेतीनच्या सुमारास पाळधीजवळील डिवाइन गॅस एजन्सीजवळ गॅस टँकर व श्री दुर्गा लक्झरी क्रमांक एम एच एकोणावीस वाय पाच आठ दोन पाच चा अपघात झाला. रस्त्याच्या मधोमध झालेल्या या अपघातामुळे वाहतुकीची कोंडी झाली होती. ही वाहतूक सुरळीत होत नाही. तो सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास महामार्गावरील पोलीस चौकीजवळ डांबरने भरलेल्या टँकर व कॉलेज गाडीचा जोरदार अपघात झाला. या अपघातात कॉलेज गाडी पूर्णपणे चक्काचूर झालेली होती. यामध्ये मोहम्मद जाईद शेख वय वर्ष चाळीस, मुमताजबी जाईद शेख वय वर्ष चाळीस राहणार सुरत ही महिला ठार झाली, तर इनोराबी तयाराबी वय साठ वर्ष, सय्यद अली तयार अली वय चाळीस वर्ष, रेहानबी शेख वय पंचवीस वर्ष, गफ्फार खा अहमद खा पठाण वय वर्ष साठ, सत्तार खा गफ्फार खा पठाण वय वर्ष चाळीस, शहनाजबी नूर शेख, जमिलाबी शेख युसुफ वय वर्ष तीस सर्व राहणार सुरत हे गंभीर जखमी झाले आहेत. सर्व जखमींवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातामुळे बांभोरी ते एकलग्न अशी दुतर्फा वाहतुकीची कोंडी झाली होती.